व्यक्त केली आणि तिला पाहिजे होते पन्नास हजार, माळी मिशनच्या माध्यमातून तिला सत्तर हजार रुपये. आणि हे देण्याचं काम आम्ही करत नाही, तुमच्या माझ्या सारखे दाते मंडळी करतात. नांदेडचा उल्लेख आता केला चौधरी साहेबांनी, मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. माळी वधूवर सूचक मंडळाचा नांदेडचा एक कार्यकर्ता आहे, आई आणि एकटाच तो आहे. तो मोठ्या हुरहुंगरीने काम करतो साहेब. गेल्या पंधरा दिवसापूर्वी असाध्य रोगाने काय ते रोगाने आजारी पडला. नांदेडवरून त्याला कुणीतरी सांगितलं की शिर्डी संस्थांमध्ये मोफत राहा. मग शिर्डी संस्थांमध्ये तो आला, एक दोन दिवस काढले तर तिथं काहीतरी खर्च सांगितला. आणि मी काय पोस्ट सगळ्यात बघत नाही, माझ्या वाचनात पोस्ट आली की तो पेशंट शिर्डीवरून नाशिकला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये खर्च पेलवत नाही म्हणून. तिथं गाडीकर नावाचे माझे समाज बांधव, आपले समाज बांधव आहे, I S मध्ये प्रमोशन झालेलं आहे. त्यांना मी साहेबांना फोन केला असा साहेब, सर म्हणले कसं शक्य आहे, नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शिर्डी संस्थेपेक्षा चांगली सुविधा हे शक्यच नाही, फक्त त्या माणसाचा फोन नंबर पाठवा. सकाळी नऊ वाजता चार M D doctor, M S doctor, पाच सहा नर्स, अख्खी टीम घेऊन गाडी साहेब त्या पेशंट. त्याला कळलं नक्की माझी काय चूक झाली का काय. आणि तो पेशंट आता नव्वद टक्के बरा होईल. दुसरं एक उदाहरण देतो. आज रोजी आठ सप्टेंबर ही.
माळी समाजाने केलेली माझ्यासाठी मदत ही केवळ मदत ठरलेली नसून त्यांनी अशा अनेक विद्यार्थ्यांना आर्थिक मदतच नाही तर त्यांच्या मार्ग त्यांना मार्गदर्शन आणि त्यांच्या आत्मविश्वासाला बळही दिलेले आहे. मला दोन हजार बावीस म्हणजे सेकंड इयरला असताना माळी समाजाने चाळीस हजाराची मदत केली होती. यावर्षी सुद्धा त्यांनी पंचवीस हजाराची मदत केली होती. तर त्यांनी फक्त मला आर्थिक मदत न करून त्यांनी माझ्या आत्मविश्वासालाही बळ दिले. त्याचमुळे मी आशा करते की मी भविष्यात अशा इतर विद्यार्थ्यांना असेच मदत करत राहील, ज्या प्रकारे मदत मला मिळाली. आणि मी त्याच विद्यार्थ्यांना म्हणजे भावी पिढ्याला प्रोत्साहित करत राहते की मी त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांना पाठबळ देत राहते. आणि मी माळी समाजातील प्रत्येक सदस्याचे आभार मानू इच्छिते की त्यांनी माझ्या
ते because of माझे जे माळी समाजाने जी मला मदत केली त्यामुळे मी आज इथे आहे. याचं कारण मी माझं शिक्षण सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूरमध्ये झालं. मी माझी डिग्री बी टेक डिग्री हे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन ब्रांचमधून घेतलेली आहे. मी माझ्या अंतिम वर्षात असताना माझ्या कॉलेजची फी भरताना प्लस मी हॉस्टेलला पण होते. त्यावेळेस माझी फायनान्शियल कंडिशन स्टेबल नसल्यामुळे त्यावेळेस असा विषय झाला होता की नाही बाबा बास, इथे आपण थांबू शकतो. Because मी माझ्या घरी माझे पाच भावंड आहेत आणि माझ्या घरच्यांना एवढं आमची फायनान्शियल कंडिशन स्टेबल नसल्यामुळे की पाचही जणांना शिक्षण देणं हे तेवढं व्यवस्थित नव्हतं. माझा नंबर तिसरा होता. माझ्या वडिलांनी पहिल्या दोन मुलांना शिकवलं. माझे वडील फळांचा व्यवसाय करतात आणि दोन विद्यार्थ्यांना शिकवणं.
शिकवण्यात जे फायनान्शियल गेल्यामुळे की मला असं मी स्वतः म्हटले की ठीक आहे, मी हे सोडून दुसरं करू शकते. पण त्यावेळेसच माझ्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट आला. आमच्या म्हसवडमधील सागर लोखंडे सर, आज मे बी ते इथे नसतील, पण त्यांच्यामुळे मी आज इथे आहे हे मी म्हणू शकते. त्यांनी मला माळी विकास ह्या समाज कल्याणाबद्दल एक शिक्षण प्रसार एक योजना आहे, त्याबद्दल त्यांनी मला सांगितलं. त्याच्यामध्ये माझं नाव दिलं, तिथे मला फायनान्शियल मदत झाली, त्याच्यामुळे माझी आज बीटेक डिग्री कंप्लीट झाली. आणि सर्वात चांगली गोष्ट की मी आज एका I T most of the M N C company, multinational कंपनीमध्ये मी आता जॉब करत आहे. ती सॉफ्टवेअर, त्या कंपनीचं नाव क्वालिटी आहे. मी आज सात महिने झाले त्या कंपनीमध्ये काम करत आहे. त्या माझ्या आयुष्यातील टर्निंग पॉईंटमुळं त्या समाज कल्याणातून मला सत्तर हजारांची हेल्प झाल्यामुळे मी आज इथे आहे. त्यामुळे मी त्या सर्वांची, ज्यांनी त्यांनी मदत मला केली, त्या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मला त्यावेळेसच हेल्प होती, त्यावेळेस काळोखे सरांनी मला पुण्यामध्ये बोलवलं होतं त्यांच्या वाढदिवसा.